छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
Maratha आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांनी चलो Mumbai ची हाक दिली आहे. त्या अनुषंगाने शहरासोबतच गावोगावी बैठकांच्या माध्यमातून तयारी सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवारी धाराशिव ते तुळजापूर अशी महावाहन रॅली काढण्यात आली. ही रॅली शहरातील छत्रपती शाहू महाराज चौक येथून सुरू झाली. नंतर महात्मा बसवेश्वर चौक, राजमाता जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, देशपांडे स्टँड, राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक मार्गे तुळजापूर शहरात दाखल झाली. यात दुचाकी चालक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. मराठा बांधवांनी तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन Maratha Arakshan मिळावे आणि Mumbai येथील Manoj Jarange Patil यांचे आंदोलन यशस्वी व्हावे यासाठी साकडे घातले. Manoj Jarange Patil यांच्या Mumbai येथील आंदोलनापूर्वी गावोगावी नियोजनासाठी कॉर्नर सभा, बैठका घेतल्या जात असून सभेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे.